भंडारा तालुक्यातील भिलेवाडा ते करडी तिरोडा या महत्त्वाच्या महामार्गाचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम स्थानिकांसाठी मृत्यूचा सापळा बनले आहे. रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे गेल्या वर्षभरात सुमारे पंधरा ते वीस निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले आहेत, ज्यामुळे परिसरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या गंभीर परिस्थितीमुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी प्रशासनाला जाब विचारण्यासाठी अनेकदा आंदोलने केली. रस्ता रोको यासारखे तीव्र आंदोलन करून प्रशासनाला धारेवर धरल्यानंतर आणि सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर अखेर आता या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या आंदोलनामध्ये सामाजिक कार्यकर्ते अतुल राघोर्ते, महेश हजारे, सोनू राघोर्ते, जगदीश सुखदेवे, पंकज राघोर्ते, पराग टांगले, लक्ष्मण जमजारे, प्रदीप गिरटकर, राहुल पोहनकर, लीलाधर कासवकर, सौरभ ठवकर, रघु भजे, लोकेश गोटफोडे, मंगेश कुमरे, मनीष हजारे, बंडू टांगले यांच्यासह समस्त गावकरी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ग्रामस्थांच्या या एक एकजुटीच्या लढ्यामुळेच प्रशासनाला हे काम त्वरित हाती घेणे भाग पडले असून आता नागरिकांना दिलासा मिळेल, असे मत सामाजिक कार्यकर्त्यांनी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता दरम्यान व्यक्त केले आहे.